नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. सुरुवात करूया आजच्या दुसऱ्या भागाला. अन नाते जुळले मनाचे मनाशी भाग दुसरा. cs एक्झिक्युटिव्हचे दोन ग्रुप असतात. अक्षता त्यातील फर्स्ट ग्रुप निवडते. त्याची एक्झाम असते डिसेंबरमध्ये. परीक्षा जवळ असल्याने ती अगदी मन लावून अभ्यास करते. नोव्हेंबरच्या मधल्या आठवड्यात तिची बी कॉमची सेमिस्टर थर्ड असते. तो सगळा आठवडा त्यात जाणार, अभ्यास होणार नाही. सगळं कसं अगदी नियोजनबद्ध. इतका अभ्यास आज करणार असं स्वतःला स्वतःच सांगायचं आणि तेवढा केल्याशिवाय तिला चैनही पडणार नाही. घरातलं वातावरण प्रसन्न असायचं. मजा मस्ती करून अभ्यास पण तितकाच. बऱ्याच गोष्टींची आवड असायची. मन कधी स्वस्थ बसू द्यायचं नाही. कधी अभ्यास तर कधी वाचन तर कधी चित्र काढणार. अंतराचं लग्न झाल्यानंतर तशी अक्षता थोडी एकलकोंडी बनलेली. त्यांचं घर असं एकटं होतं. कंटाळा आला तर घराच्या भोवती फेरफटका मारायचा. अभ्यासात दिवस कसा जायचा ते तिला समजायचं सुद्धा नाही. डिसेंबरमध्ये परीक्षा झाली, जानेवारीमध्ये निकाल लागला. एक्झाम्शन नाही, ॲग्रिगेट पण झालं नाही. थोडक्यात सांगायचं तर कमी मार्कांसाठी ग्रुप क्लिअर व्हायचा राहिला. यातून तिने तिच्या चुका दुरुस्त केल्या. पुन्हा परत तेच विषय घेऊन परीक्षा द्यायची ठरवली. परीक्षा जूनमध्ये होती. इकडे चौथी सेमिस्टर आली. तिने ती दिली. तिचे सेकंड इयर पूर्ण झालं. जूनमध्ये पेपर दिले. थर्ड इयरची ॲडमिशन झाली. यावेळी तिला थोडीशी खात्री होती की ती पास होणार. पण पण झालं उलटंच. दहा मार्क कमी पडले. सगळे तिला सांगायला लागले, तुला झेपणार नाही, सोडून दे, त्यासाठी खूप अभ्यास करायला लागतो, वेळ कशाला वाया घालवतेस, अभ्यास सोडून जेवण शिक, सासरी उपयोग होईल. एक ना एक फुकटचे सल्ले. काहीही माहिती नसताना विनाकारण पाय खेचायचे. ह्यावेळी अक्षता थोडी बावरली, खचली, पण स्वतःच स्वतःला समजावून परत अभ्यासाला सुरुवात केली. थर्ड इयरची फिफ्थ सेमिस्टर दिली. तिला लग्नासाठी स्थळं येऊ लागली. अक्षता सांगायची शिकायचंय म्हणून. घरातले पदवी होऊ देत म्हणून थांबले, पण इतर नातेवाईक सांगायचे, कशाला इतकं शिकवता, सासरी जाऊन घरच तर सांभाळायचंय. अंतरा काय करते, तिला कुठे पुढे शिकू दिलं नाही ना, नोकरी करू दिली का तिच्या सासरी, कशाला या मुलीवर इतका खर्च करता. आई थोडी द्विधा मनस्थितीमध्ये असायची. बाबा मात्र तिला शिकवायचंच यावर ठाम होते. अक्षताला हिंमत द्यायचे, खचल्यावर तिला धीर द्यायचे. अक्षताला बाबांचा विश्वास खोटा ठरवायचा नव्हता. जोरदार अभ्यास करून ग्रुप क्लिअर झाला. त्याचबरोबर बी कॉम सुद्धा झाले.
सेकंड ग्रुपसाठीचे लेक्चर्स मागवले. अभ्यास सुरू झाला. समजूतदार अक्षता आता पोटापुरते जेवण बनवायला शिकू लागली. संध्याकाळी आईला जेवणात मदत करायला लागली. उत्तम जेवण बनवू लागली. विवाहयोग्य वय झाले. आता पदवी झाली. नातेवाईक मुद्दाम स्थळं सुचवायला लागले. अक्षता आणि तिच्या बाबांनी ठरवलं, स्थळं बघायची, माहिती घ्यायची पूर्ण. तुला cs पूर्ण करायचे आहे, स्वतःची फर्म सुरू करायची आहे, संसार आणि करिअर दोन्ही बघायचे आहे. त्यांची परवानगी असेल तरच पुढे जायचं, बाबा म्हणाले. ही अट मान्य असलेले चांगले संस्कार असणाऱ्या घरातच अक्षता सून म्हणून जाणार. एक एक स्थळ यायला लागली. अक्षता स्वतः सगळं व्यवस्थित सांगायची, मनमोकळेपणाने बोलायची. असंच एक स्थळ आलं. मुलगा अगदीच ओळखीचा, अक्षताच्या आईच्या नात्यातला, अक्षतापेक्षा पाच वर्षांनी मोठा. कोल्हापूरमध्ये कंपनीत नोकरी, शिवाय स्वतःचे क्लासेसही होते. संगीत विशारद असलेला. मध्यस्थाने नाव सांगितले. ते ऐकल्यावर सगळ्यांना आनंद झाला. सुसंस्कारित मुलगा. आता प्रश्न होता अक्षताच्या पसंतीचा. दोघे याआधी चार पाच वेळा भेटले असतील. कुंडली जुळली. मनाचे नाते मनाशी जुळते का नाही ते बघूया. त्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी.